नमस्कार मंडळी. मंडळी, आपली शेती, आपण त्या शेतीमध्ये आपले प्रयोग केले पाहिजेत. आपल्या शेतीमध्ये कुठंतरी एकरभर, अर्धा एकर त्या ठिकाणी आपण प्रयोगसाठी केलं पाहिजे. त्या शेतीमध्ये आपण आधुनिक पद्धतीने प्रयोग केले पाहिजेत. त्याशिवाय आपल्याला पर्याय असणार नाही. कारण तर जे काही तुमचे सोयाबीन असेल, कापूस असेल, जे काय तर तुमच्याकडे पीक आहे त्या पिकाला सध्या भाव मिळत नाही आणि जो काही तरुण वर्ग आहे तो नोकरीच्या मागे लागलेला आहे. आता प्रत्येकाला वाटते मला नोकरी मिळायला पाहिजे, कुठेतरी आपला व्यवसाय असायला पाहिजे, मोठे हॉटेल असायला पाहिजे, त्या ठिकाणी आपण खुर्ची टाकून एक मालक असायला पाहिजे, अशी प्रत्येकाची मानसिकता झालेली आहे. आणि त्याचबरोबर जे काही शेतकरी वर्ग असेल त्या शेतकरी वर्गातसुद्धा सध्याचं जे काही वातावरण आहे, मुली मिळत नाहीत, लग्नासाठी मुली मिळत नाहीत. प्रत्येक आईवडिलाला वाटते की आपला जावाई नोकरीवाला असायला पाहिजे, कुठेतरी आपल्याला पगार असली पाहिजेत, अशी प्रत्येकाची मानसिकता आहे. आणि शेतकरी म्हणल्यानंतर कुठंतरी नाक डोळे मोडण्याचं काम प्रत्येक शेतकऱ्यांच्या बांधवाच्या माध्यमातून होते. आपण जरी शेतकरी असेल तर आपल्या शेतकऱ्यांना आपण मुली देत नाही, कारण तर जे काही हाल आहेत शेतकऱ्यांचे ते आपल्या सर्वांनाच माहिती आहे. त्यासाठी आपलं विचार बदलले पाहिजेत, आपण व्यवसाय केला पाहिजेत. एक सोपं उदाहरण देतो मी. एक जंगलात एक वाघ असतो. आता वाघ म्हणल्यानंतर तो त्या जंगलाचा राजा आहे हे सर्वांनाच माहीत आहे. आणि स्वतःला त्याला माहीत असते की आपण या जंगलाचा राजा आहे, परंतु त्याला विसर पडतो, कारण तर तो सर्कशीत आलेला असतो. सर्कसमध्ये आल्यानंतर जे काही मालक असेल त्याला चाबूक मारल्यानंतर तो खुर्चीवर काय बसतो, पलांट्या उड्या काय मारतो, तो सगळं विसरून जातो आपण वाघ आहे म्हणून. आता दुसरं एक सोपं उदाहरण देतो. मिठ्ठू तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. मिठू मिठू बोलतो. जो काही आपला एखादा पाहुणा घरात असलेला असेल तर त्याला आले का, या बसा, अशा पद्धतीने तो बोलतो. आणि तोच मिठ्ठू जंगलात असताना, एखाद्या शेतामध्ये असताना त्याला हवे तिथं त्या ठिकाणी बसतो, एखाद्या झाडावर बसतो, त्याला जे काही खायचं असेल ते त्या ठिकाणी खात असतो, फिरत असतो. परंतु याला माहीत नसते पिंजऱ्यात आल्यानंतर आपण काय करायचं असते, कारण तर जो काही मालक देईल ते आपण खातो आणि जे काही मालक सांगेल ते आपण बोलतो. अशा पद्धतीने त्याची भूमिका होते. ह्या गोष्टी काहून सांगतो मी, कारण तर या या जे काही जनावर असतील, जे काही सिंह असेल, जे काही प्राणी असतील त्याला बुद्धी नसते, त्याच्या स्वतःपुरतीच बुद्धी असते. जर एखाद्या व्यक्तींना त्याला सांगितलं त्या पद्धतीने ते वागतो. परंतु माणूस तसा नाही. माणसाला स्वतःची बुद्धी आहे, स्वतःची विचारसरणी आहे, म्हणून तर माणसाने प्रगती केलेली आहे. एखादा कुत्रा आतापर्यंत तुम्ही झाडावर चढलेला पाहिला का? कारण तर झाडावर जो काही कुत्रा असेल त्याचा वीस वर्षे असेल, पन्नास वर्ष असतील, कितीतरी शतक निघून गेलेले आहे. परंतु त्याचं काय आहे, ते चार पायावरतीच चालतो, एखाद्या झाडावरती ते वर ते चढत नाही. त्या पद्धतीने आपली मानसिकता नाही. आपण माणूस जन्म आहे, आपल्याला बुद्धी आहे, त्यासाठी आपण काहीही करू शकतो. परंतु बरेच काही विचार येतात, मग मी एखादा व्यवसाय उभा करेल, त्याच्यातून आपलं नुकसान होईल का, जाऊ द्या, या गोष्टीवर विचारच नको, आपण व्यवसाय उद्यासुद्धा उद्या सुरू करू, परवा सुरू करू, अशा करत करत असताना त्याला वीस ते पंचवीस वर्ष होतात आणि मग काय होते, लग्न झालं, लग्न झाल्यानंतर मुलं बाळ असतील, त्यांचे शिक्षण असेल, त्या मुलीचे लग्न असेल, मुलाचे लग्न असतील आणि अक्षरशः त्याचं आयुष्य पूर्ण त्याच्यातच संपून जाते. परत तो विचार करतो मी काही दिवसांनी व्यवसाय करेन, मी काहीतरी नवीन करेल, असं करत करत असताना त्याची पन्नासी ते साठी ओलांडल्या जाते आणि शेवटी काय मग चार फूट जागा त्या मातीमध्ये गाळल्या जाते आणि त्याचे विचारसुद्धा त्याच ठिकाणी दबले जातात. हे विचार आपले दबले नाही पाहिजेत. आपण व्यवसायाकडे घुसलं पाहिजेत, व्यवसायाकडे वळलं पाहिजेत आणि आपली शेती असेल, आपलं काही जे काही व्यवसाय असेल त्याच्यात आपण दुहेरी धंदा केला पाहिजेत, व्यवसाय हा वाढवला पाहिजे, एखादा जोडधंदा केला पाहिजे. मग चार म्हशी का होईना, चार म्हशी घेत असताना चार म्हशीतून आपण उत्पन्न वाढवलं पाहिजे. त्याचं दूध असेल, शेण असेल, काय जे असेल त्याच्यातून विक्रीतून आपलं उत्पन्न वाढवलं पाहिजे. मग एखाद्या वेळेस काय होते, मलाही वाटते मी एखादी खुर्ची टाकून मोठा एखादा बिझनेसमॅन व्हावा, त्या ठिकाणी माझ्या आजूबाजूला पाच सात लोक काम करण्याकरता असाव्या किंवा मी म्हशी घ्याव्या, म्हशी घेतल्यानंतर त्या म्हशीचं दूध काढणारे चार दोन लोक असावे, त्या ठिकाणी भारे टाकणारे लोक असावे, असं वाटते. ह्या गोष्टी होत नाहीत, कारण तर चार म्हशी घेतल्यानंतर तुमचं उत्पन्न वाढेल, चार म्हशीतून तुमच्या आठ म्हशी होतील, आठ म्हशीतून पंचवीस म्हशी होतील आणि नंतर तुम्ही त्याचा विचार करा, फोर व्हीलर घ्यायची, टू व्हीलर घ्यायची, काय घ्यायचं. आपले लोक काय करतात, जे काही शेतकरी वर्ग असेल ते मोठ्या प्रमाणात गुंतलेलं आहे. प्रत्येक जणाला वाटतंय माझ्या मामाच्या मी घरी गेलंच पाहिजे, आत्याच्या घरी गेलंच पाहिजे, त्या ठिकाणी लग्न आहे, त्या ठिकाणी समारंभ आहे, या ठिकाणी कोणी मेलेले आहे, त्याच्या मातीला गेलं पाहिजे, अशी आपली मानसिकता होऊन बसलेली आहे. मग काय होतं, एखादा व्यवसाय करत असताना त्याच्यातून आपले जे काही नियोजन असतं सकाळचं, दुसऱ्या दिवसाचं नियोजन असेल ते पूर्णपणे विस्कटून जाते. याच्यात आपण सक्सेस होत नाही. ह्या गोष्टी आपण सोडल्या पाहिजेत. आपल्या घरातील जे काही व्यक्ती असतील त्याला त्या कार्यक्रमाला पाठवलं पाहिजे आणि आपण आपल्या व्यवसायाकडे, व्यवसाय असेल त्या व्यवसायाकडे ध्यान दिलं पाहिजे. असं आपण नियोजन केलं पाहिजे, त्याच्यातून आपण मोठा होणार आहोत आणि मोठं झाल्यानंतर मग काय करायचं ते करा. परंतु व्यवसाय करत असताना आपण आपला व्यवसाय शेतीमध्ये असेल, आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून सुद्धा कुक्कुटपालन चालू आहे. कुक्कुटपालनमध्ये सुद्धा काही प्रमाणात नुकसान होते, कारण तर आपल्याच गोष्टी आपल्याला होतात. त्या ठिकाणी व्यवस्थित नियोजन केलं नसेल, एखाद्या पाण्यातून घाण असेल किंवा त्याचा खाद्य असेल त्याच्यातून मर होते आणि त्याच्यातून सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान होते. ह्या गोष्टीचं आपण बारकाईने ध्यान दिलं पाहिजे. दुसरा विषय म्हणजे आपण म्हशी जरी घेतल्या तर त्या ठिकाणी सुद्धा आपण ध्यान दिलं पाहिजे. तिसरी गोष्ट म्हणजे आपण जर एखादा व्यवसाय करत असाल, एखादा गुपचूपचा गाडा जरी टाकलेला असेल तर मग त्या ठिकाणी क्वालिटी कशी असली पाहिजे, कारण तर मार्केट आहे, मार्केटमध्ये बरेच लोकांचं कॉम्पिटिशन आहे. आता प्रत्येकाकडे तीच वस्तू आहे. एखाद्या व्यक्तीने जर अंगूर विकायला घेतले तर त्याचे अंगूर विकल्या जातात आणि एखाद्या व्यक्तीने मोठा ट्रक जरी घेतला त्याचे अंगूर विकल्या जात नाहीत, कारण त्याच्याकडे बोलण्याची शैली असते, त्याला विकता येते म्हणून तो पिकवतो.
जो पिकवतो त्याला विकताही आला पाहिजे, अशी तयारी आपण ठेवली पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे आपण जर गुपचूपचा गाडा जरी टाकला तर त्या ठिकाणी आपल्याला क्वालिटी असली पाहिजे. क्वालिटी देत असताना जे काही गिऱ्हाईक असेल ते आपल्याकडे दुसऱ्या दिवशी आलं पाहिजे. आपल्या बोल जो जी काही जीभ असेल त्या जीभावरती गूळ ठेवला पाहिजे आणि डोक्यावरती बर्फाचा खडा ठेवला पाहिजे. म्हणजे बर्फाची लादी नाही ठेवायची, परंतु आपण शांत राहायला पाहिजे, शांत विचार केला पाहिजे. काय लागतं ते समोरचं गिऱ्हाईकाला वरून घेतलं पाहिजे. आता मी व्हिडिओ टाकला, आता मला व्हिडिओ टाकल्यानंतर तुम्हाला आवडेल, काहीला आवडेल नाही, काही सांगता येत नाही. असं थोडी होणार आहे की मी एखादा व्हिडिओ टाकल्यानंतर तो मिलियनमध्ये गेला पाहिजे, शंभर व्हिडिओ आले पाहिजेत, हजार व्ह्यू आले पाहिजेत, असं तर कधी काही होणार नाही. परंतु आपल्याला काय सांगता येते आणि जे काही आपला शेतकरी वर्ग असेल त्यांनी सुद्धा ध्यान दिलं पाहिजे, शेतीमध्ये काय दुरुस्ती केल्या पाहिजेत आणि कशा पद्धतीने आपण आधुनिक ही शेती केली पाहिजे. जी काही आपली शेती असेल ती आपण प्रामाणिकपणे केली पाहिजे. कारण तर निसर्गावर किंवा आपण सोयाबीन पिकवून चालणार नाही, तुमचं तूर असेल ती पिकवून चालणार नाही, तुमचा कापूस असेल ती पिकवून चालणार नाही. आधुनिक पद्धतीने आपण शेती केली पाहिजे. त्यामध्ये कुक्कुटपालन करा, शेळीपालन करा, त्याचबरोबर तुमच्या गाई म्हशी असतील त्याच्यात वाढ करा. आता बारामती भाग असेल, तो काही सोलापूर साताराचा भाग असेल, त्या भागात सुद्धा मोठ्या प्रमाणात शेतकरी खेकड्याची शेती करत आहेत, स्वतःचे खेकडे त्या ठिकाणी पालन करत आहेत. त्या ठिकाणी चारशे ते पाचशे रुपये प्रति किलो त्यांना भावसुद्धा मिळत आहे. या गोष्टीचा सुद्धा आपण विचार केला पाहिजे, कारण तर उद्याचा विचार करून चालणार नाही. आज आपल्याकडे काय आहे आणि सुरुवात कशी होईल त्या गोष्टीकडे आपण ध्यान दिलं पाहिजे. तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय शिवराय.